नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई तालुक्यातील येल्डा येथील वॉटर सप्लाय डीपी गेल्या पंधरा दिवसापासून जळालेली होती. यासाठी शेतकऱ्यांचे पिके धोक्यात आली होती. परंतु गावकऱ्यांनी शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे व उपजिल्हा प्रमुख राजाभाऊ लोमटे यांची भेट घेऊन माहिती दिली असता अर्जुन वाघमारे यांनी तात्काळ डीपी उपलब्ध करून दिल्याने शेतकऱ्यांतून आनंद व्यक्त केला जात आहे.
मी गणेश निवृत्ती देवकते, तालुका उपप्रमुख अंबाजोगाई, शिवसेना, खरी शिवसेना.
शिंदेगट.
आज एक पंचवीस दिवसापूर्वीचा कार्यक्रम आहे. त्या पंचवीस दिवसामध्ये माझ्या सर्कलमधील येल्डा या गावी पंचवीस दिवसापासून गावठाणची डी पी बी जे पीचे आमदार असतानासुद्धा, बाकीचे सगळे पक्ष असतानासुद्धा माझ्या डी पीचा आजपर्यंत कार्यक्रम झाला नव्हता. पण माझे अर्जुनभाऊ वाघमारे तालुका प्रमुख आणि उपजिल्हा प्रमुख राजाभाऊ लोमटे आणि माझे सर्व गावातील येल्डा गावातील सगळे सहकारी, सर्कल प्रमुख सतीश सतीश फुगनर, माझे मामा रामनाना, हे सगळे माझे सहकारी, माझे मामाचे सगळे मुलं म्हणजे चामनर परिवार आणि बाकीचे काही सहकारी, माझा भाऊ शेंडगे यांच्या सगळ्यांच्या ह्यांना आणि सगळ्यांनी जाऊन साहेबाकडे विनंती केल्यामुळं दोन दिवसामध्ये आम्हाला डीपीचा मेळ लावून दिलेला आहे. आणि ती काय फक्त आम्हाला चामनर गँगलाच पाणी प्यायला लागत नाही, ती पूर्ण गावाचा विषय आहे. गावाचा विषय असल्यामुळं सरपंचाला फोन लावला असता सरपंचाने डायरेक्ट सांगितलं की तुमचं तुम्ही बघा. मग तरी ते आमच्या म्हणजे आमचा जे येल्डा ग्रुप आहे ते ग्रुप माझ्याकडं आल्यामुळं मग मी डायरेक्ट अर्जुन भाऊकडे घेऊन गेलो आणि अर्जुन भाऊनं तात्काळ कार्यक्रम करून आणि डी पी आम्हाला मिळवून दिली.
आजपर्यंत अर्जुन वाघमारे यांनी गावागावात अनेक शेतकऱ्यांच्या अडचणी दूर केल्या आहेत. गेल्या तीन दिवसापूर्वी साकोड येथील शेतकऱ्यांनाही डीपी मिळवून दिला असल्यामुळे शेतकऱ्यांनीही अर्जुन वाघमारे यांचे आभार मानले आहेत. त्याचबरोबर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचेही अर्जुन वाघमारे यांनी आभार मानले आहेत.
मी अर्जुन गोविंदराव वाघमारे, शिवसेना तालुका प्रमुख, शिंदे गट. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री खंबीर नेतृत्व आमच्या पाठीशी असल्यामुळं आणि दबंग आमचे जिल्हा प्रमुख सचिन भाऊ मुळूक यांचं सहकार्य कायमस्वरूपी आम्हाला लाभत असल्यामुळे आम्ही तात्काळ हे गावकरी येल्डा सर्कलचे सतीश फुगनर आणि माझ्यासोबत माझे सहकारी गणेश देवकते उपतालुका प्रमुख त्या गावात राहतात. त्यांनी सांगितलं बाबा की पंचवीस दिवसापासून वॉटर सप्लायचा डी पी आहे, ते डी पी जळालेला आहे. मग आम्ही गेलात तिथं अधिकाऱ्यांना भेटलात. माझ्यासोबत माझे सहकारी उपजिल्हा प्रमुख राजूभाऊ लोमटे, तालुका संघटक गणेश जाधव, हनुमंत हावळे, व्यंकट भोसले, सतीश फुगनर आणि गावकरी मंडळी आम्ही अधिकाऱ्यांना बोललात की बाबा तात्काळ डी पी आम्हाला उपलब्ध करून द्या. तर त्यांनी तात्काळ कुठलाही न विचार करता आम्हाला डी पी आमच्या हवाली केला आज आणि गावकऱ्याच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी गावकऱ्यांचे आभार मानतो आणि असंच तुम्ही आमच्या पाठीशी सोबत राहा. आम्ही तुमचे कुठलेही प्रश्न असू द्या, आम्ही कोणत्याही ऑफिसचे असू द्या, आम्ही ती मार्गी लावल्याशिवाय राहणार नाहीत. आणि एम एस सी बीचे सर्व अधिकारी यांचे पण अभिनंदन की त्यांनी तात्काळ आमचा विचार केला किंवा हे डी पी आवश्यक आहे. ह्याच्या अगोदर एक साकूरचा डी पी होता, ते पण असाच प्रॉब्लेम प्रलंबित होता प्रश्न वीस पंचवीस दिवसापासूनचा, ते पण दिला त्यांनी. त्या दोन्ही डी पीबद्दल एम एस सी बीच्या सर्व अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो.
प्रत्येकाच्या सुखदुःखात तात्काळ धावून जाणारे अर्जुन वाघमारे व त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गणेश निवृत्ती देवकते उपतालुका प्रमुख अंबाजोगाई, सतीश प्रल्हाद फुगनर सर्कल प्रमुख जोगाईवाडी, आकाश चामनर, राम मामा चामनर, उमाकांत चामनर, राहुल चोपडे, विकास शेंडगे, हनुमंत वावळे, सुभाष शेप, उत्तरेश्वर चामनर, गोविंद चामनर, सखाराम चामनर, हनुमंत चामनर, नागनाथ चामनर, युवासेना विशाल काशीद, युवासेना समीरन मसलकर शहर प्रमुख यांनीही आभार मानले आहेत. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.